Ladki Bahin Yojana आज 1 जानेवारी 2025 आज जे आहे पहिला दिवस आहे या नवीन वर्षाचा. आणि या नवीन वर्षामध्ये तुम्हाला अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतोय की आज पण जे आहे 1500 रुपयाचं वितरण जे आहे सुरूच आहे. म्हणजे आज पण वाटप सुरू आहे डिसेंबर महिन्याचं किंवा डिसेंबरच्या 6व्या हप्त्याचं. त्यामुळे जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर काळजी करू नका, नक्कीच तुम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये पैसे मिळतील. पण तत्पूर्वी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, साम टीव्हीवर एक जे आहे एक महत्त्वाची जे अपडेट येत आहे ते म्हणजे काय की नवीन वर्षात जे आहे लाडक्या बहिणींना मिळणार 2100 रुपये. म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, तुम्हाला माहीत असायला पाहिजे की बघा नवीन जे सरकार आहे तर या सरकारने निवडणुकीच्या पूर्वी लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार अशा प्रकारचे जे आहे एक आश्वासन दिलं होतं. आणि या आश्वासनाला धरूनच जे आहे 2100 रुपयाचं जे आश्वासन जे आहे तर जे आश्वासन जे दिले होते तर ते लगेचच वाढवून देणं एवढं काही सोपं नव्हतं. कारण की मार्चमध्ये जे आहे बघा लक्षात ठेवा, मार्चमध्ये जे आहे अधिवेशन होणार आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन. आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या नंतर जे आहे मोठा निर्णय होऊ शकतो, अर्थात 2100 रुपये जे आहे येऊ शकतात लाडक्या बहिणींना. त्यामुळे एक तुम्हाला नवीन महत्त्वाची गोष्ट सांगतोय की 2100 रुपये जे आहेत हे नवीन वर्षामध्ये लाडक्या बहिणींना येऊ शकतात, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी जे आहे ही खूपच अतिशय महत्त्वाची जी आहे खुशखबर म्हणावी लागेल की या अधिवेशनाच्या नंतर जे आहे महिलांना जे आहे किती रुपये दिले जाणार आहेत तर 2100 रुपये दिले जाणार आहेत. यानंतर आणखी एक महत्त्वाची जी आहे सकाळ या वृत्तवाहिनीने एक दिलेली जे काही न्यूजपेपरने एक दिलेली एक जी काही न्यूज आहे ती बघा, ladki bahin योजनेचा जे आहे डिसेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो जमा झालेला आहे. पण मला हे पण सांगायचं आहे तुम्हाला की बऱ्याचशा माता भगिनींना अजून पण डिसेंबर महिन्याचे पैसे आले नाहीत. ज्यांचे आले नाहीत त्यांनी DBT करून घ्या. आणि समजा उदाहरणासाठी तुम्ही DBT केली असेल आणि तुमची DBT ही जवळपास 15 डिसेंबरच्या पूर्वीची असेल, क्लिअर, किंवा 15 डिसेंबरच्या जवळपास केली असेल तर कदाचित तुम्हाला जानेवारी महिन्यामध्ये पैसे नाही आले, म्हणजेच ह्या डिसेंबरचे पैसे जर पुढील 1-2 दिवसामध्ये नाही आले तर जानेवारी महिन्यामध्ये येतील. पण एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगतोय तुम्हाला बघा की सकाळ पेपरने दिलेली माहितीनुसार बघा आता जानेवारी महिन्याचा हप्ता म्हणजेच 7वा हप्ता बरं का, जानेवारी म्हणजे कितवा हप्ता, 7वा हप्ता. हा 7वा हप्ता मकर संक्रांतीच्या आधी येणार ही जी आहे न्यूज येत नाही अशा प्रकारे असं सांगण्यात येत आहे. त्यानंतर मार्च महिन्यापासून जे आहे लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळू शकतात, कारण मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या नंतर जे आहे महिलांना 2100 रुपये दिले जाणार आहेत असं स्वतः कोणी सांगितले, आदितीताई तटकरे, ज्या की आता सध्या महिला बालकल्याण मंत्री आहेत, राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आहेत, त्यांनी स्वतः सांगितलं की 2100 रुपये जे आहेत मिळणार त्याहीपेक्षा महत्त्वाचं सांगितलेलं आहे, इथे खूप महत्त्वाची गोष्ट सांगतोय तुम्हाला, मकर संक्रांतीच्या अगोदरच जे आहे जानेवारीचा हप्ता येणार आहे. हीच आजची सर्वात महत्त्वाची जी आहे न्यूज आहे. जानेवारीचा सातवा हप्ता हा मकर संक्रांतीच्या अगोदर येणार आहे, अशा प्रकारची जी आहे सकाळ न्यूजपेपरला जी आहे बातमी आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, पटपट पटपट जर तुमची DBT केली नसेल तर DBT पण करायची आहे. आता पटपट काय उत्तरं घेऊयात आपण. बघा, माधुरी यांनी विचारलेला प्रश्न आहे, मी 14 ऑक्टोबरला जे आहे फॉर्म भरला आहे आणि सबमिट झाला आहे 15 ऑक्टोबरला, अप्रूव्ह पण झाला आहे, तरी पैसे आले नाही. <clears throat> Sorry, बघा, पहिला मुद्दा तर 15 ऑक्टोबरला जे अप्रूव्ह झालेला आहे, तर तुम्ही DBT कधी केलेली आहे हे सांगणं गरजेचं आहे. जर समजा तुमची DBT जर वेळेवर म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्येच झाली असेल तर कदाचित तुम्हाला 1-2 दिवसामध्ये पैसे येतील, काळजी करू नका. त्यानंतर बघा, <clears throat> पुढे जे आहे राशनकर या राशन राशन रक्षणा यांनी विचारलेला आहे. बघा, रक्षणा यांनी विचारलेलं आहे की रक्षणा राम यांनी विचारलेलं की जे आहे त्यांनी विचारलं की त्यांनी जे आहे ऑक्टोबर 15मध्ये फॉर्म भरा होता, क्लिअर. त्यानंतर बघा, सक्सेसफुलचा पण अप्रूव्डचा पण सक्सेसफुलचा मॅसेज जे आहे आलेला नाही अभी तक. त्यांना बघा की फॉर्म भरलेला आहे पण त्यांना सक्सेसफुलचा मेसेज आलेला नाही, अप्रूव्ड झाल्याचा बरं का. सबमिट व सक्सेसफुल म्हणजे मला असं वाटतं दोन्ही पण त्यांना आलेलं नाही, त्यामुळे लक्षात ठेवा, पहिल्यांदा तर सबमिट तुमचा फॉर्म झाला का नाही, तुम्ही अंगणवाडी ताईकडे जे जे आहे अंगणवाडी ताई जे आहे तर त्यांना विचारायचं आहे, त्यांच्याकडनं कन्फर्म करायचं आहे की तुमचा फॉर्म सबमिट झाला का. जर सबमिटच झाला नसेल तर मग तुम्हाला कसं काय सबमिटचा मेसेज येणार. त्यानंतर तुम्हाला दुसरा मेसेज येईल तो म्हणजे अप्रूव्ड झाल्याचा. पण आता एक महत्त्वाची गोष्ट, अप्रूव्ड झाल्याचा मेसेज लगेच येतो कोणाकोणाला, कोणाकोणाला 7-8 दिवस जातात त्याच्यामध्ये, काही काही वेळेस ते एक एक महिना जातो, क्लिअर. त्याच्यानंतर तुम्हाला DBT करायची आहे. पण आता DBTच्या बाबतीत जर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणायची झाली तर DBT तुम्ही अगोदर पण करू शकता, त्यामुळे DBT करा. त्यानंतर बघा, माधुरी यांनी विचारलेला आहे, 15 ऑक्टोबरला फॉर्म भरला होता, अजूनही अप्रूव्हल झाला नाही, DBT link आहे, सगळे ओके आहे. आता त्यांचं 15 ऑक्टोबरचा फॉर्म आहे पण मंजूरच झालेला नाही, तर पहिला तुमचा फॉर्म मंजूर होईल, त्यामुळे काळजी करू नका. जर मंजूर झाला नसेल तर नक्कीच मंजूर होईल, चांगली गोष्ट आहे. तुम्ही DBT ऑलरेडीच करून ठेवलेली आहे अगोदरच, क्लिअर. त्यामुळे तुम्हाला जानेवारीच्या टप्प्यामध्येच जे आहे पैसे येतील. जाता जाता अतिशय महत्त्वाची जी आहे सकाळ यांनी पेपरने दिलेली जी काही न्यूज आहे ती सांगतोय मी तुम्हाला की 2100 रुपये जे आहेत तर ते तुम्हाला मिळू शकतात मार्चच्या नंतर आणि मकर संक्रांतीच्या अगोदरच जे आहे सातवा हप्ता येणार आहे. सर्वात स्पीडनं सर्वात लवकर तुम्हाला अपडेट द्यायला आहे मी. सातवा हप्ता हा मकर संक्रांतीच्या अगोदर, मकर संक्रांत कधी आहे? 14 तारखेला आहे. 14 तारीख जी आहे येणारी या महिन्यातली, तर या महिन्याच्या मध्येच जे आहे मकर संक्रांतीला जे आहे तुम्हाला Ladki Bahin योजनेचा सातवा हप्ता येणार आहे. त्यामुळे पटपट पटपट DBT करून ठेवा, नक्कीच तुम्हाला जे आहे पैसे मिळतील. काही अडचण असेल तर नक्कीच व्हिडिओच्या खाली मला विचारा. धन्यवाद.